नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आपल्याला बनवायचे आता सक्षमसाठी नाश्ता. काढली सक्षमसाठी नाश्ता. चला लवकर लवकर गाईज, कोणाला कोणाला नाश्ता करायचा आहे त्यांनी पटापट यायचं बरं का लाईव्हला. ज्यांना ज्यांना नाश्ता करायचा आहे त्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे. त्याला शेंगदाण्यांशिवाय पोहे जात नाहीत. चला लवकर लवकर आपण काय बनवणार आहोत? तेल तापते तोपर्यंत.
चला, इकडे शेंगदाणे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. कांदा मिरची घालून घेतलेली आहे. पोहे भिजवून घेतलेले आहेत. जिरा, किंचितसा ओवा, हळदी, एवढंच घालायचं असतं पोह्यांना. परत मिक्स करूया छान. पाकळीने जीव दिला ना माय, पाकळीने जीव दिला ना तेलामध्ये, ती बच करून. कोथिंबीर घालूया कट करून मस्त. सुरी कुठे?
छान असे पोहे रेडी झालेले आहेत. व्हिडिओमध्ये हळद कमी वाटते पण ऑलरेडी हळद भरपूर टाकली आहे.
मी चहा पण बनवतो.
काही छान असे पोहे आपले रेडी झालेले आहेत. दोन मिनिटात पोहे रेडी होतात. काही लोक अर्धा अर्धा तास बसतात पोहे करत. मी बघा किती वेळात केले. किती वेळ झाला? आठच मिनिटात. आठ मिनिटात पोहे रेडी. चला आता आपण सक्षमला देऊया पोहे. भाजी त्याच्या आवडीची ना. टिफिन संपलाय का रे तुझा? काढला का टिफिन?
हा.
टिफिन संपला का भाजी शिल्लक ठेवली?
एकदम वन पर्सेंट भाजी राहिली.
लाज वाटते का?
नाही वाटत.
का?
काय करायचं? तेल लीक झाला. पिशवी बॅगेत झाली.
चला लवकर लवकर या खायला पोहे.
दोन.
चमचा तिथं धुवून ठेवला दोघे. मस्त असे पोहे रेडी झालेले आहेत. सक्षम घे.
घेऊ. झणझणीत.
एवढ्या पसाऱ्यात पण सक्षमसाठी पोहे बनवून दिले. आता चहा ठेवते. किती वाजलेत? हां, ठेवते चहा.
चहा कोणाला कोणाला प्यायचे? चला पटापट या आता. मला वाटाणे खायचे. मी ना माझ्यासाठी वाटाणे आणले, हिरवे वाटाणे मला आवडतात. हां, ते कडक असतात ना, बॅगमध्ये भेट. मी पण खाते पोहे. या पोहे खायला. एवढेसे मी घेते. बारीक गॅसवर चहा उकळू दे. सक्षम अजून घेईल थोडेसे, त्याला आवडतात पोहे. गरम गरम काही खायला आवडतं त्याला. खूप हळद झाले त्या मना. आषाढ महिन्यातील शेवटच्या शेवटची एकादश. हा, आज एकादश आहे. आंबोदादा.
शीतलताई हाय. म्हणजे आले आले ट्रेनमध्ये अक्षुताई, लवकर लवकर. स्वागत आहे शीतलताईचं लाईव्हमध्ये. शीतलताई नाश्ता करायला या. सक्षमसाठी पोहे बनवले. नमस्कार अंबू दादा. कधी लाईव्ह चालू करा? रडगाणंच लाईव्हचं. अच्छा, तुमचं जेवण चाललंय का? बनवत आहे का खात आहे? सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. अच्छा, तुमची लाईव्ह चालू होती का? म्हणजे एवढ्या वेळ तुमची पण लाईव्ह चालू होती का असं म्हणायचं मला.
सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा अंबुदादाकडून. साबुदाण्याची उसळ खाली. जेवण करत आहे. जेवण सकाळी करायला लागते. तुझी लेक असते ना क्लासला. ओके, जाते जाते. हळूहळू. मी इथेच आहे. आठवण काढली लगेच आली. आवाज येतोय ना माझा? कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आज पाऊस सांगितला सगळीकडं. पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी सगळे. सुपर मॉमची तिसरी लेक जाते कॉलेजला. हो अंबुदादा, खूपच छान. मला तर कधी कधी वाटतं ना, आंबूदादा आहे ना, काय बोलतात ते, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतात, त्याला काय बोलतात? बातम्या देणारच आहेत. पोहे चालू आहेत पोहे. शीतलताईचं जेवण चालू आहे. चला चहा उकळतोय, जाऊया किचनमध्ये. कोणाला कोणाला चहा प्यायचा आहे, चला पटापटा. इथे सक्षम खातोय पोहे. सात नंबर सक्षम पोहे खाऊन राहिला. इकडं बघ. माझं संपलं क्योंकि मैंने बहुत थोड़ा सा लिया था. इधर चाय उकळा है. इथे अजून एक सक्षम घेणार आहे. मला माहिती आहे सक्षमला लागतो गरम गरम, त्याला खायला आवडतं. चहा निवांत उकळलेला आहे, दूध घालून घ्या. फॅटी फॅटी दूध आणलेले आज खूपच.
चला लवकर लवकर नंबर लावा चहाला. कोणाला कोणाला प्यायचा आहे चहा मंडळी? माझ्या सक्षमला शिमला मिरचीची भाजी आवडत नाही, कारल्याची भाजी आवडत नाही. तसंच व्हायचं या पोराचं. एवढी भांड्यांचा राहाडा पडलाय, एवढी कामं पडलेत ना, पण इथे काही काम करता येत नाही आहे. ही भांडी घासू शकते मी थोड्या वेळाने, पण लगेच घासणार नाही आहे. आता पहिला चहा देते ना सगळ्यांना. बाकीची भांडी झाकून ठेवलेत म्हणजे घासायचं राडा होत नाही. चहा होत देते सगळ्यांना. पहिले तर कप्प घासलेले नाही, कप्प घासून घेते. चहा उकळतो. सक्षम अजून पोहे पाहिजे असतात तुम्ही यायला दे दे काय
त्या लोकांसाठी ठेवायचे.
कोणासाठी नाही ठेवत. बघू दे सर, तुला काढून देते. सरक, मी काढून देते तुला.
हो, वाजते पोह्याचं.
हा सोड. खाऊन झालं लगेच अभ्यासाला बसायचं. नाही तर गुच्ची गुच्ची माहिती ना किती जोरात बसते अशी. पाऊस एवढा जोरात येतोय ना आल्यावर, आणि आमच्या घरात पाऊस आल्यावर लयच आवाज येतो. इकडं किचनमध्ये तर जरा जास्तच येतो. चहा मी पिणार नाही आहे. मी चिया सीड खाते भिजत घालून.
चिया सीड आहेत. दोन तीन चमचे भिजत घालते आणि भिजल्याच्या नंतर आरामशीर खाते. तर एक कप चहा उरलायच. आज गोड नसेल झाला चहा. झाकण ठेवते. चहा देऊन येते सक्षमला पहिला. हे मी बाहेर घेऊन जाते. चला, आपण live बंद करून टाकूया.